शहादा तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायतीत गावठाण जमीन त्यास घरकुल तसेच कोरोना काळामध्ये अंगणवाडीची खेळणी खरेदी प्रकरण या सर्व प्रकरणात गैरव्यवहार झाला आहे. कोरोना काळात दोन वर्षासाठी अंगणवाडी बंद असताना अंगणवाडीतील खेळणे खरेदी कुणासाठी झाली, तसेच गावातील प्रलंबित अठ्ठ्याहत्तर घरकुलांचा प्रश्न आणि गावातील गावठाणाची जागा परस्पर कोणाच्याही नावावर करण्याचा गोरखधंदा सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणात जिल्हा परिषदेतील वरिष्ठ अधिकारी दोषींना पाठीशी घालत असून आमच्याकडे कोऱ्या कागदांवर सह्या मागत आहेत, तसेच खोटे शासकीय कामात अडथळा निर्माण करण्याचे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देत असल्याचा आरोप उपोषणाला बसलेल्या ग्रामस्थांनी केला आहे. शहादा येथे सुरू असलेल्या या उपोषणाला गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दिला असून जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे.
मी चंद्रकांत जाधव पाटील पिंगाणे. सतत आम्ही दहा वर्षापासून ग्रामपंचायतीमध्ये विकास कामात होणारा आर्थिक अपहार
कोणता कोणती ग्रामपंचायत?
पिंगाणे ग्रामपंचायतीमध्ये, त्याच्यानंतर त्या ग्रामपंचायतीचे जे काही आ आर्थिक अपहार तर आहेच, पण जसं खोटे दाखले बनवून देणे, मृत्यूच्या नोंदवह्या खोट्या देणे, गावठाणची जागा परस्पर संस्थांच्या अथवा खाजगी मालकाच्या नाव नावे करणे, खाजगी जागा देखील परस्पर ग्रामपंचायतच्या अधिकारात न येत न येत नसल्यामुळे ती सुद्धा परस्पर दुसऱ्याच्या नावावर करणे. आम्ही दहा वर्षापासून न्याय मागतोय प्रशासनाजवळ. उपोषणालाही बसलो, आश्वासन दिलं, घरकुलांच्या बाबतीत खोटे आश्वासन दिले. अठ्ठ्याहत्तर घरकुलं जे होते ते आज पण पेंडिंग आहे डच्या यादीच्या नावाने. कुठलाही ग्रामसेवक हजर राहत नाही, बाहेरचा बाहेर आर्थिक व्यवहार करतो आणि ग्रामस्थांना कुठलंही समाधान होत नाही. आणि कोट्यावधी रुपयांचे आमच्या ग्रामपंचायतचे आर्थिक लूट झालेली आहे. ग्रामसेवक असो, सदस्य असो, यांना वरिष्ठ अधिकारी, पंचायत समिती, गट विकास अधिकारी असो, विस्तार अधिकारी असो, तत्कालीन किंवा आता विद्यमान पण यांच्या पाठिंबा असल्यामुळे हे फक्त ग्रामसेवक नावाला बदलत राहतात. अधिकृत अजून ग्रामसेवकाचा आम्हाला उल्लेख नाही. आता सुद्धा तीन महिन्यापासून ग्रामसेवक गायब आहे. आम्ही वेळोवेळी तक्रारी देतो, अर्ज देतो, फक्त उडवाउडवीची उत्तरं दिले जातात. जिल्हा परिषदेला लोकशाही दिनी देखील आम्ही तक्रारी दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असाच धुळीस पेळ पेट्रोल लावतात ते. परस्पर त्यांना मनमानी कारभार चालवतात. सीओनकडे गेलो, डेप्युटी सीओनकडे गेलो, डेप्युटी सीओनने आमच्याशी धक्काबुक्की केली आणि कोऱ्या कागदावर सहीची मागणी करत होतो आम्ही, ती करून न दिल्यामुळे आम्हाला अजून खोटे गुन्हे दाखल करण्याची त्यांनी धमकी दिलेली. याच्या अगोदर देखील आमच्यावरती तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते ग्रामसेवक आर्थिक याच्यात घोटाळ्यात सापडलेले. कोरोना काळामध्ये पूर्ण जग बंद असताना देखील आमच्या ग्रामसेवकांनी अठ्ठ्याहत्तर हजारची खेळणी घेतलेली अंगणवाडीची, ती कुठून घेतली आणि काय घेतली, त्याच्याने बाकी रक्कम लपवण्यासाठी त्यांनी अनियमितता दाखवण्यात आलेली त्यांची आणि बाकीच्या संशयित अपार झाला आहे, बाकीचा अपार झालेला आहे. अनियमितता म्हणजे काय हे स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यावं आणि यांच्यावरती सगळ्या ग्रामसेवकांवरती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी असो, विस्तार अधिकारी असो, तत्कालीन किंवा विद्यमान यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही.
भूमिका आहे. त्याशिवाय आम्ही गुन्हे दाखल एफ I आरची प्रत हातात घेतल्याशिवाय उठणार नाही. आणि आम्हाला कुठलीही जबरदस्ती केली, काही केलं, त्याला जबाबदार हे संबंधित अधिकारी राहतील.
कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, शहादा.